राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा भारतीय समाजातील एक वेगळाच प्रयोग आहे. एकोणावीसशे पंचवीस मध्ये डॉक्टर हेडगेवारांनी स्थापन केलेल्या या संघटनेनं देशभरात शाखांच्या माध्यमातून संघटन कार्य सुरू केलं. पण भारत स्वतंत्र झाल्यावर आणि तिरंगा राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारला गेल्यावर संघाचा दृष्टिकोन वेगळा होता, कारण संघ स्वतःला राजकीय संघटना मानत नव्हता. त्यांचं म्हणणं असं की आम्ही समाजाला संस्कारित करण्याचे काम करतो, शासन चालवण्याचे नाही. त्यामुळे शासनाचे प्रतीक असलेल्या तिरंगाला त्यांनी फारसे महत्त्व दिले नाही असं बोललं जातंय. त्यांची खरी प्रेरणा होती भगवा झेंडा. भगवा झेंडा हा त्यांच्यासाठी त्याग, शौर्य आणि अध्यात्माचे प्रतीक होता. शाखांमध्ये नेहमीच भगवा ध्वज लावला जाई. स्वयंसेवक झेंड्याला वंदन करायचे. हा झेंडा त्यांच्यासाठी गुरु मानला जाई. त्यामुळे तिरंग्याचा स्वीकार त्यांनी सहजपणे केला नाही. उलट चौदा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी संघाच्या ऑर्गनायझर या इंग्रजी मुखपत्रात स्पष्ट लिहिलं गेलं की हा तिरंगा कधीही आमचा राष्ट्रीय झेंडा होऊ शकत नाही. त्यात ना प्राचीन संस्कृतीचे दर्शन आहे ना त्यागाचं प्रतीक आहे. अशा थेट शब्दांमुळे संघावर राष्ट्रविरोधी असल्याचा ठपका ठेवण्यात आला. देश स्वतंत्र झाला, नेहरूंचं सरकार आलं, संविधान बनलं. त्या काळात संघाला वेगवेगळ्या कारणांनी बंदीही घालण्यात आली. महात्मा गांधींच्या हत्येनंतर संघावर खूपच शंका घेतली गेली. अशा परिस्थितीत सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी भारताने संविधान स्वीकारलं तेव्हा नागपूरच्या रेशीमबाग मुख्यालयात पहिल्यांदाच संघाने तिरंगा फडकवला. हा प्रसंग महत्वाचा होता, कारण स्वातंत्र्य प्राप्त भारताच्या इतिहासात प्रथमच संघाने अधिकृतपणे राष्ट्रीय ध्वजाला मान्यता दिली होती. तरी देखील नंतरच्या काही दशकात संघाची भूमिका ठाम नव्हती. दरवर्षी पंधरा ऑगस्टला व सव्वीस जानेवारीला अनेक शाळा कॉलेजांमध्ये, सरकारी कार्यालयात तिरंगा फडकवला जात असे. पण संघाच्या शाखांमध्ये अजूनही फक्त भगवा झेंडा असायचा. त्यामुळे वारंवार प्रश्न विचारले जायचे की आर एस एस ला राष्ट्रीय ध्वज मान्य नाही का? विरोधकांनी यावरून संघावर आरोप केले. एकोणावीसशे नव्वदच्या दशकात बाबरी आंदोलनाच्या काळात आणि नंतरच्या राजकीय परिस्थितीत संघाचा प्रभाव वाढला. भाजप सत्तेत आली, पण तरीही हा तिरंगाचा मुद्दा कायम राहिला. दोन हजार दोन मध्ये तिरंगा संहिता बदलल्यानंतर परिस्थिती मोठ्या प्रमाणात बदलली. प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक संस्थेला कुठेही तिरंगा फडकवण्याचा अधिकार मिळाला. त्या काळापासून आर एस एस नेही आपली भूमिका अधिक उघड केली. तिरंगा आता त्यांच्या प्रत्येक महत्त्वाच्या कार्यक्रमात दिसू लागला. स्वयंसेवकांना राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करायला शिकवलं जाऊ लागलं. mohan bhagwat हे संघाचे सरसंघ चालक झाल्यावर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की तिरंगा हा आपला राष्ट्रीय अभिमान आहे, हा आपल्या स्वतंत्रतेचे आणि सार्वभौमत्वाचे प्रतीक आहे. दुसरीकडे भगवा हा शाश्वत संस्कृतीचा आणि परंपरेचा ध्वज आहे. दोन्हींचा सन्मान करणे आपले कर्तव्य आहे. त्यामुळे आता शाखांमध्ये भगव्याबरोबर राष्ट्रीय ध्वजालाही मान मिळतो. हा प्रवास रिजेक्शन ते ऍक्सेप्टन्स असा झाला. म्हणजेच एका काळी नाकारलेला तिरंगा आज संघाच्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे. या प्रवासात समाजाचा दबाव, राजकीय घडामोडी आणि स्वतः संघाची बदलती दृष्टी हे सगळे घटक कारणीभूत ठरले.
आज संघाचे लाखो स्वयंसेवक शपथ घेतात की भारत मातेचा गौरव वाढवू, तिरंग्याचा सन्मान राखू. यातून एक मोठा संदेश मिळतो की कोणतीही संस्था काळानुसार बदलते, समाजाशी जुळवून घेते. सुरुवातीला राष्ट्रीय ध्वज नाकारणारा संघ शेवटी त्याच ध्वजाला राष्ट्रात सर्वोच्च गौरव मानू लागला. आज देशभरात पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला संघाचे कार्यकर्ते तिरंगा फडकवतात, राष्ट्रगीत गातात आणि देशभक्तीची शपथ घेतात. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.